सांगा काय काय झालं नाव सांगा तुमचं माझं नाव प्रवीण भगवान नांगरे काय झालं गाडी एसटी कुठून कुठं चालली होती आणि गाडीचा नंबर गाडी माझी गुहागर ना स्वारगेटला चाललेलो आणि मी पाठीमागे ते टोल काय ना तिकडून गाडी जाणार तिथे येत असताना एका ट्रकवाल्यानं माझी गाडी दाबली माझी गाडी त्या दोन्ही रस्त्या मधल्या डिवायडरला काय काहीतरी अभ्यास झाला होता मग ही इथं आल्यानंतर मी आलो आणि त्या ड्रायव्हरला फक्त विचारलं दादा कसं मला असे दाबा दाबी केली माझ्या गाडीला अपघात झाला होता त्या ड्रायव्हरला विचारत असं हे टोल नाक्याच्या ना माणसानं नाही सर येऊन मला मारायचं मला आहे भरून शेवट पोटात नाही ला आता हे कपडे फाटले ते नाकातनं रे ते तोंडा तोंडाखाली इथं लागले आणि माझे हे बरकडे पण दुकानात येते ही कुठेही वाटते आता दुकानाला कारण उडून उडून ला आता मार दहा पंधरा जण होते मला मारायला मला पण तेवढे मी मारल नाही कंडक्टरला पण तेवढ्या जणांनी मारले बरोबर आणि परत धमकी देत नाही गाडी काढ म्हणून होय किती जण होती म्हणले मारायला दहा पंधरा जण होते काय झालं होतं एक जण काय झालं होतं नक्की काय झालं काय झालं होतं दादा गाडी घापली हा गाडी घाबरली मारायला किती जण होती पंधराज होते व्हिडिओ गाडी येऊन सुद्धा मारत रड प्रवाशांना त्रास विनंती करत होती तरी रडायला लागली त्याच्यामध्ये तू बाहेर पडला प्रवासी गाडी मध्ये पूर्ण मारून टाकला असते त्याला माझी पोरगी रडायला लागली नसती ना बाहेर सुद्धा गाडी कुठून कुठे चाललेली आता गाडी गुहागर चाललेली गाडी नंबर सांगा बरं गाडी नंबर एल बारा अठ्ठेचाळीस गुहागर डेपोची गाडी आहे किती साधारण प्रवासी गाडी आहेत आता बेचाळीस पूर्ण कॅपॅसिटीच्या आठ ते नऊ प्रवास अठ्ठेचाळीस च्या आसपास प्रवासी आहेत गाडी नंबर सांगा बरं एकदा पुन्हा गाडी नंबर एच वीस बी एल बारा